नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह चॅनेलवर थोडं तुझं थोडं माझं ही मालिका सतरा जून पासून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरत चालली आहे. चला तर मग या मालिकेतील वेगवेगळी पात्र साकारणारे ऍक्टर्स आणि त्यांचे मानधन किती आहे हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. अभिनेत्री शिवानी सुर्वे. शिवानी या मालिकेत मानसी नावाचे पात्र साकारत आहे. बऱ्याच दिवसांनी शिवानीने सिरियल क्षेत्रात पुनरागमन केले आहे. तिचे वय सध्या तीस वर्षे असून आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार तिचे या मालिकेतील एका एपिसोडसाठीचे मानधन साधारणतः चौतीस हजार रुपये आहे. अभिनेत्री शर्वरी पेटकर. अभिनेत्री शर्वरी या मालिकेत निधी हे पात्र साकारत आहे. तिचे वय सध्या पंचवीस वर्षे असून आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार ती या मालिकेच्या एका एपिसोडसाठी अंदाजे वीस हजार रुपये मानधन आकारत आहे. अभिनेता समीर परांजपे. अभिनेता समीर या मालिकेत तेजस नावाचे पात्र साकारत आहे. त्याचे सध्याचे वय तेहतीस वर्षे आहे आणि आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार तो या मालिकेत एका एपिसोडसाठी साधारणतः त्रेचाळीस हजार रुपये मानधन घेत आहे. अभिनेत्री मानसी कुलकर्णी. मानसी या मालिकेत गायत्री नावाची भूमिका साकारत आहे. तिचे सध्याचे वय छत्तीस वर्षे असून आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार या मालिकेच्या एका एपिसोडसाठी ती साधारणतः तीस हजार रुपये मानधन आकारत आहे. आम्हाला सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आम्ही तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवत असतो. तरी या माहितीमध्ये थोडाफार बदल नक्कीच असू शकतो, हे दर्शकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.